आपण करू. हे करताना आपल्याला जर इथं सभामंडप करायचं असेल तर हे काढावं लागेल. काही काळाकरता इथं ओपन राहील, नाहीतर ही आला होता अजित पवार आपल्या श्री क्षेत्र नरसिंहाला सगळं उघडा करून गेला, तसलं काही करू नका. शिर्डीच्या साईबाबाचं जीर्णोद्धार केला आम्ही, सिद्धिविनायक आपलं ते मुंबईचं त्या ठिकाणचा जीर्णोद्धार केला. मी मगाशी सांगितलं कशा पद्धतीनं आमचा जेजुरीचा खंडेराय त्याही ठिकाणी काम आमची चाललेली आहे आणि मगाशी उल्लेख केलेला आहे त्याही देवस्थानामध्ये आमची कामं चाललेली आहेत. आणि यामुळं पुढच्या लोकांची 50 वर्ष डोळ्यासमोर ठेवून आपण हे सगळं नियोजन करणार आहोत. मला दर्जा फार चांगला लागतो. मी येताना गाडी रत्नाकरजी आणि आमचे विक्रमजी या दोघांना पण सांगत होतो, त्याच्यात मी कुणाचा हस्तक्षेप चालून देणार नाही. मी करणार ते माझ्याकडे जे नियोजन खाते आहे त्याच्या अंडर काम करणार, म्हणजे निधीची मला काही अडचण येणार नाही, कारण नियोजन खात्यात फायनान्स खातं हे माझ्याकडे असल्यामुळं त्याला कसा निधी द्यायचा, निधी एकदा काम हातामध्ये घेतल्यानंतर निधी कमी पडलाय म्हणून काम रेंगाळलं अशी पण वेळ मी येऊन देणार नाही. मी पुन्हा पुन्हा सांगतो, मी पक्षाचा पक्का आहे, पण ते एकदा जे ठरेल ते काम सुरू झाल्यानंतर आता इथं दगडच का बसवला, बाजरी घडाईच का केली, इथं ग्रॅनाइट केलं असतं तर असं झालं असतं, असं काही वेगवेगळ्या गोष्टी या मात्र करता कामा नये. एकदा सगळ्यांचं ठरलं, मी आता नावं घेतलेल्यांचं ते ठरल्यानंतर त्याच्यात मी राजकारण आणणार नाही. काही भक्तगण असतील परंतु वेगळ्या विचाराचे असतील आणि त्यांच्या विधायक सूचना असतील तर त्याचंही मी स्वागत करीन. मला काही तो नाकारण्याचं काही कारण नाही. शेवटी हे आपल्या सर्वांचं काम आहे, कोणाची एकट्याची मक्तेदारी नाही आहे. आणि सगळ्या समाजाच्या करता, सगळ्या भक्तांच्या करता आणि भावी पिढीच्या करता या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या, ते करण्याची माझी तयारी आहे. मी आज जाणार आहे रात्री इथनं, आज अर्धा दिवस दुपारी ते अर्धा दिवस हिंगोलीमध्ये आहे, बसमतला आहे, आणि मग रात्री नांदेडला जाऊन मी मुंबईला जाणार आहे, उद्या रत्नागिरीला आहे. पण तुम्ही हे सगळं विचार करा वाघ, आणि त्या बाबतीमध्ये आमच्या राजीवजींना सांगा किंवा आणखी कुणाला सांगायचं त्यांना सांगा, सगळ्यांनी ठरवा की मी काय सांगत होतो आणि या पद्धतीनं आपण पुढे जाऊया. मी ते एकदा झाल्यानंतर इथं तुम्ही कुणी कुणी वेगवेगळ्या प्रकारचे बोर्ड लावले, आता इथं एक इथे एक फोटो, तिथे एक फोटो, तिथे एक फोटो, तिथे साईज कमी जास्त, इथं बारका मोठा, तसं होणार नाही. सगळं काही सिस्टमॅटिक होईल, सगळ्यांच्या साईज एकसारख्या होतील. त्याच्यामध्ये म्हणजे तसं कुणाला कमी लेखायचं आणि कुणाला जास्त लेखायचं असं पण मी करणार नाही. त्याच्यावर ह्या सगळ्या गोष्टी, घंटा, ती घंटा आता इथं 10-5 फूट घंटा आहे, त्याच्यामध्ये एक घंटा तिथं राहील, एक घंटा इकडं राहील, वाजवायची देवळातली घंटा. त्या पद्धतीनं ते सगळं आपण करू. आणि आणखीन काही तुम्हालाही वाटत असेल तर त्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण करू. हे करताना आपल्याला जर इथं सभामंडप करायचं असेल तर हे काढावं लागेल, काही काळाकरता इथं ओपन राहील, नाहीतर मी आला होता अजित पवार आपल्या श्री क्षेत्र नरसिंहाला सगळं उघडा करून गेला, तसलं काही करू नका. आतलं सगळं जसंच्या तसंच राहील, फक्त त्याला हेरिटेज जे टच असतो तशा पद्धतीनं ते दिलं जाईल. कारण नंतर काय झालं, ज्यावेळेस आपल्या पूर्वजांनी ज्यांनी कोणी ती स्थापना केलेली आहे ती करत असताना तो काळ, नंतर बंधन केलेला काळ, नंतर तुम्हाला जसं सोयीचं वाटलं, देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणखी तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं, तुम्ही तुमच्या सोयीनं कुठं पाईप लावायचं, कुठं काय करायचं, दर्शन बारी असती. मला माहित नाही की इथं दर्शन बारी कशी असती, पंढरपूरची आम्हाला माहिती आहे, आता आम्ही तिथलं दर्शन बारीचं काम हातामध्ये घेतलेलं आहे. तशा पद्धतीनं तुम्हाला विचारलं जाईल. आता येताना तुम्ही असं कव्हर केलेलं आहे आणि म्हणजे ऊन लागू नये, पाय भाजू नये भाविकांचे, त्याकरता वेगळं आणखी काही आपल्याला करता येईल का, ते परमनंट असेल. आता काहीतरी तो हिरवा कपडा लावलेला आहे, ते तसं नाही, परमनंट चांगल्या पद्धतीनं तसं त्या सगळ्यांचा विचार आणि सगळ्यांची हाईट बीट व्यवस्थितपणे त्या ठिकाणी करू. त्या पद्धतीनं आपली सगळ्यांची मानसिकता असेल, पिण्याचं पाणी वगैरे सगळ्याच गोष्टी, आता मी सगळ्याचा उल्लेख करत नाही. उद्याच्याला लाईट गेली तर तिथं जनरेटर सेट असला पाहिजे, त्याही सगळ्या गोष्टी करताना मी सगळं चांगलं करून देईन, पण नंतर तुमचं तुम्हाला सांभाळावं लागेल, तुमच्या पर्सनल सांभाळावं लागेल. कारण राज्य सरकार अशा गोष्टीमध्ये लक्ष घालतं, एकदा करून देतं, पण नंतर तिथली स्वच्छता, तिथला टापटीपणा, तिथल्या जे काही आमचे दर्शनाला लोक येत असतात तेव्हा त्यावेळेस वेगवेगळ्या दुकानामध्ये कोण नारळ विकत असतं, कोण काय विकत असतं, त्यांचाही आपल्याला नुकसान करायचं नाही. मी आज वेगवेगळ्या ठिकाणी करताना व त्यांची पण आपण व्यवस्था करतो. जे मूळ इथं विक्रेते आहेत त्यांनाच तिथं स्टॉल मिळतील, नाहीतर पुन्हा आता चला चला नवीन धंदा सुरू करू, आपण पण तिथं जाऊ, असं तिथं होणार नाही. हे मोजलं जाईल. तुम्ही ट्रस्टींनी पण त्याचं व्हिडिओ शूटिंग वगैरे घ्या. मी तशा प्रकारच्या सूचना कलेक्टरला आणि प्रांताला पण तिथं गेल्यावर करीन, कारण माझी आता थोड्या वेळाने तिथं मीटिंग आहेच, मला उशीर झालेला आहे. पण या सगळ्या गोष्टीचा साकल्याने विचार करून मी आपल्याला त्याच्यात मदत करीन.